नमस्कार. आता भूमीने पारितोषला मेसेज केलेला असतो की बाळाचे काही फोटो मला पाठव. पण तो मेसेज येताच आता अबोली तो मेसेज बघते आणि अबोली म्हणते, नाही नाही पाठवू शकत तू मेसेज फोटो तिला. अरे, नवजात बाळाचे फोटो पाठवायचे नसतात. त्यावेळी पारितोष म्हणतो, ते कसं शक्य आहे? अगं, त्या घरातली लोक मला मुलासमान मानतात, आता ते फोटो मी पाठवणार. त्यावेळी अबोली म्हणते, नाही नाही पाठवू शकत तू, मी सांगते ना, सांग फोन करून त्यांना मी फोटो नाही पाठवू शकत. त्यावेळी पारितोष म्हणतो, नाही जमणार. त्यावर आता अबोली म्हणते, तू नाही जमणार म्हणतोस ना, तर मग मी वरते फोन आणि मी मेसेज टाकते. आता अबोली ही आता मेसेज पाठवते की नवजात बाळाचे फोटो पाठवायचे नसतात म्हणून आम्ही फोटो नाही पाठवू शकत. तो मेसेज आता इकडे भूमी वाचते आणि भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी विचार करत असते. तर आता आकाश हा भूमीला समजावत असतो, भूमी ह्या सगळ्यात ना तू बाहेर आलीस ना की आपण त्या बाळाला भेटायला जाऊ, वाटलं तर रोज जाऊ. त्यामुळे भूमी थोडासा सांभाळून घेते आणि आता भूमी ठीक झालेली असते. भूमी आता हॉलमध्ये येऊन बसलेली असते. भूमी हॉलमध्ये बसलेली असते आणि तिथे आजीसुद्धा असतात. आजी, भूमी सगळेजण हॉलमध्ये असतात. तिथे आकाश येतो आणि आकाश म्हणतो, भूमी आता ना मी जादू करणार आहे, ती जादू व्यवस्थित बघा. आता आकाश एक टोपी घेतो आणि ती टोपी आव मंतर छू मंतर काऊ मंतर बोलून ती टोपी उडवून टाकतो आणि ती टोपी गायब होते. टोपी गायब झाल्यावर भूमी बघतच बसते. त्यानंतर आकाश म्हणतो, आता आम्ही आणखी एक जादू करतोय, ती बघा आणि मला सांगा. त्यानंतर आकाश परत मंत्र म्हणायला सुरुवात करतो. आव मंतर छू मंतर काऊ मंतर बोलल्यानंतर छू म्हणतो आणि ती टोपी परत येते. ते बघितल्यावर भूमी खुश होते. आता आकाश विचारतो, भूमी कशी वाटली माझी जादू तुला? त्यानंतर भूमी म्हणते, आकाश जशी तू जादू करून टोपी गायब करू शकलास आणि गायब केलेली टोपी पुन्हा आणू शकलास, तसंच माझ्या गायब झालेल्या बाळाला तू परत आणून दे. ते ऐकल्यावर आकाशला धक्का बसतो. आकाश आता भूमीला काय बोलणार? तर इकडे रागिणी ही ऑफिसमध्ये गेलेली असते आणि ती तिचा कारनामा चालू करते. रागिणी पैशाने भरलेली बॅग ऑफिसमधून उचलते आणि आता बाहेर जाऊ लागते. ते बघून राजा काकांना धक्का बसतो. राजा काका बघतात आणि लगेच भूमीला कॉल करतात आणि भूमीला म्हणतात, भूमी तुला माहिती आहे का, रागिणी पैशाने भरलेली बॅग घेऊन आता ऑफिस बाहेर निघालेली आहे. त्यावर भूमी म्हणते, राजा काका तुम्ही एक काम करा, आता तुम्ही रागिणी आत्यांचा पाठलाग करा आणि ते पैशाने भरलेली बॅग कुठे घेऊन जात आहेत ते बघा आणि त्यांना पैशाने भरलेली बॅग घेऊन जाताना रंगेहात पकडा. आता राजा काका सुद्धा त्याच कामाला लागतात. राजा काका आता रागिणीच्या पाठोपाठ जात असतात. रागिणीला काहीच माहिती नसतं. रागिणी पैशाची बॅग भरलेली घेऊन पुढे जात असते आणि नंतर राजा काका जात असतात. काही अंतरावर गेल्यावर राजा काका म्हणतात, रागिणी थांब. रागिणी थांबते. राजा काका म्हणतात, तू ऑफिसमधनं घेऊन एवढी कॅश भरलेली बॅग कुठे घेऊन चालली आहेस? त्यावर रागिणीला धक्का बसतो. आता राजा काकांनी रागिणीला रंगेहात पकडलेला आहे. भूमी आणि राजा काकांनी आखलेल्या प्लॅनमध्ये रागिणी सापडलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.